नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज आलेलो आहे प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब आंबोरे यांच्या शेतामध्ये.
Received ten thousand twenty-five rupees on Google Pay for Business.
खूप सुंदर अशी बाग अ, फुटलेली आहे. या प्लॉटसाठी संपूर्ण नियोजन जिओ लाईफ कंपनीच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. पूर्ण Jio Life B C N P use केलेला हा आंब्याचा प्लॉट. मागच्या वर्षीसुद्धा या प्लॉटपासून आम्ही खूप अ, सुंदर असं उत्पादन घेतलेलं आहे. आता आपण या प्लॉटसाठी काय काय प्रोडक्ट यूज केलेले आहेत ते बघणार आहोत. शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. हे बघा शेतकरी बंधूंनो, हे जिओ लाईफ कंपनीचं संपूर्ण B C N P schedule आहे. यामध्ये फाउंडेशन आहे, टॅपसील आहे, न्यूट्रीमिल स्टार्ट आहे, न्यूट्रीमिल फ्लोरा आहे, विगर प्रीमियम आहे, टॅपसील रूट आहे, पोस्ट बॉक्स आहे, कार्बन स्टोन आहे. त्यानंतर बॅक्टो गँग, विगर राजा, न्यूट्रीमिल nourish, balance nano, nano vigour असे जवळजवळ जिओ लाईफ कंपनीचे संपूर्ण प्रोडक्ट या आंब्याच्या प्लॉटसाठी दिलेले आहेत. या आंब्याचं वय आज सहा वर्ष इतकं आहे. तुम्ही बघू शकता झाडाचा बुंदा, सोम वगैरे. बागेची काळजी शेतकरी बंधूंनी अशी खूप सुंदर अशी केलेली आहे. ते बघू शकता तुम्ही, असे ह्या पद्धतीचे फळ आता तयार होत आहे. हे आहेत शेतकरी भाऊसाहेब आंबोरे. यांच्या अथाक परिश्रमानंतर आज आपल्याला ही आंब्याची बाग पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं नियोजन या शेतकऱ्यांनी आजपर्यंत या बागेसाठी केलेलं आहे. त्यांच्या मह मेहनतीमुळेच ही बाग इतक्या चांगल्या क्वालिटीमध्ये आणि सदृढ अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहे.